हॅलो गायस, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार, कारण आम्ही पण मजेत आहेत आणि खास करून आपली रियांशी पण खूप मजेत आहे. खूप म्हणजे आपला बाबू पण खूप मस्ती करतो, खूप किक मारतो पोटामध्ये, डिशूप डिशूप डिशूप. कसा किक मारतो आपला बाबू?
खूप जास्त किक मारते.
खूप खूप म्हणजे खूप हलतो तो, खूप ॲक्टिव्ह आहे आता. जसं तुम्हाला माहितीच आहे, रियांशीला आता बेटर वाटतंय. बेटर म्हणजे पायाला सूज काही कमी झाली नाही आहे. बघा, पायाला खूप सूज आहे, तुम्हाला दिसते की माहीत नाही, पण मी साईडला फोटो टाकेन, तुम्हाला दिसेल नक्की.
पायाची सूज
तिची पायाची सूज काही कमी झाली नाही आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे तिचं वेट लोड असं पुढे येतं तिचं, म्हणजे बॅक साईडला नाही ना, असं सगळं पुढे लोड आहे तिचं. मग ती चालताना आता म्हणजे हालचाल पण चेंज झाली तिची.
मला चिडवतं विक्रम की अशी चालते.
नाही चिडवतं म्हणजे म्हणजे मजा येते मला आणि आणि तिच्या तिची मोमेंट मी एन्जॉय करतोय, तिला कसं फील येतं, सगळं काय भारी वाटतं. तर खूप सारे प्रश्न येतात तुमचेच, जसे रियांशीच्या वोमिटिंग थांबल्या का? तर पहिली गोष्ट, वोमिटिंग तिची आता माहेरी आली तेव्हापासून वोमिटिंग तिची कमी झाली. म्हणजे इकडच्या वातावरणामुळे घरी तिला ब्रश करताना ना सकाळी सकाळी मळमळ व्हायची फक्त, आणि नंतर दिवस दिवसा नाही व्हायचं काय, फक्त सकाळ सकाळी ब्रश करताना तिला कसं तरी व्हायचं. मग ती घाबरायची ब्रश करायला पण. मग तिला कारण मेन गोष्ट सगळ्यात जास्त भीती वोमिटिंगची वाटत होती तिला. पण आता ती भीती आमच्या मनातून गेलेली आहे.
आता पण असं खोकला आला तरी पण खोकला आला तरी असं डोळ्यातलं ऑटोमॅटिक पाणी येतं.
हां, आणि मग काल रात्री म्हणजे मी आलो होतो तेव्हा म्हणजे तिला ना ठसका आला, तिखट ठसका आला ना, मग तिला असं डोळ्यातून पाणी बिणी यायला लागलं ना, तसं होतंय तिला. आणि काय बोलतात ग त्याला?
ठसका गेला तेव्हा तो किती घाबरला होता.
हा, मी घाबरलेलो, उठलो, तिला बोललो उठ उठ, आणि चालायला सांगितलं तिला. मी बोललो चाल, वॉक करून घेतलं तिच्यासोबत.
मला खूप वॉक केलं, माझ्याकडनं वॉक करून घेतलं, पाणी दिलं प्यायला मला. म्हणजे माझी खूप खूप यांनी काळजी घेतली प्रेग्नन्सीमध्ये.
मग जेवढं होईल तेवढं, खरं सांगू थोडी कमीच घेतली, कारण ती खूप फेस करते, तिचे हार्मोन्स आतमधून काय इफेक्ट करतात ते, म्हणजे पार्टनर म्हणून मी नवरा म्हणून समजून घेतोय, पण जेवढं समजून घेतलं पाहिजे तेवढं नाही होत, शक्य नसतं ते, कारण तिचं तिलाच समजतं ते.
सिरियसली. आणि आता हे पण मला बोलत होतं की तुला वाटत असेल ना रियांशी, मला सगळे बोलतात तुला वाटत असेल ना की कधी डिलिव्हरी वगैरे होते, कधी फ्री होते, असं अडकल्यासारखं वाटतंय आता. कारण कसं
हां, because nine मंथमध्ये असंच वाटतं कधी पण, कधी कधी तर मेन कसं नाईन मंथचे हिचे पंधरा दिवस गेलेले, सो बोलतात की स्टार्टिंगला पण होऊ शकतो, नाईन मंथ लागला लागला पण कोणाला बाबू होतं आणि कोणाकोणाला एंडिंगला पण होतं, कोण तर नाईन नऊ महिने नऊ दिवस पण घेतं. सो आम्ही कन्फ्यूज आहे कधी बाबू होईल कधी बाबू. मी तर माझ्या घरी असतो, पनवेलला असतो मी. सो मी आलो तरीला बोललो की बाबू कधी पण येऊ शकतो,
येऊ शकतो. मला नेहमी बोल मम्मी पण माझी मला फोन करते घरून, पप्पा मम्मी पण, त्यांना पण टेन्शन येते रोज रोज.
की कसं वाटतंय
त्यांना असं वाटतं की म्हणजे तुला तू बेटर आहेस ना, रोज विचारतात घरातल्या दीदीला भाऊला वगैरे की ती नीट आहे ना, तिचा चेहरा वगैरे उतरला नाही ना काय नाही. आणि तसं पण सगळे आहेत माझ्याकडे इथे लक्ष ठेवून, माझे रिलेटिव्ह पण इथं आहेत, तर सगळे तुम्हाला तर माहिती आहे.
सगळे, म्हणजे हा सगळे नातेवाईक बितेवाईक सगळे.
म्हणजे म्हातारी वगैरे बायका वगैरे त्या पण खूप असं लक्ष ठेवून असतात की आता तोंड उतरलंय का.
आणि त्यांना जास्त एक्सपिरियन्स, ते म्हणतात पाय सुजले म्हणजे आता शक्यता बाबू व्हायची, म्हणजे जे बोलतात ना त्याला समजतं, त्याला एक्सपिरियन्स असतं, डॉक्टरपेक्षा जास्त ते एक्सपिरियन्स घेतात आपला.
हां हां तसं सिरियसली त्यांना असतो एक्सपिरियन्स. तर माझे आणि पायाला आता तर मुंग्याच आल्या.
आणि हिची पायाची सूज का कमी झाली नाही आणि वॉकिंग पण
हे बघ पाय बघ झाला क्रॉस, बाबा लय दुखायला लागला.
आले ना, थांब खाली सोड.
खाली सोड.
हम्म, असंच राहते.
म्हणजे पायाला मुंग्या येतात, म्हणजे सुजलं, म्हणजे एवढं सुजलं पाय तिचं, बघ एवढं.
अये.
ती चप्पल तिला होत नाही, मी प्रॉपरली तसं कुठलीच होत नाही.
कुठलीच चप्पल होत नाही आता. ती पप्पांची चप्पल आहे ना मोठीवाली, ती घालून मी चालते, वॉक करते. स्लीपर ती पप्पांची, म्हणजे तिच्या पप्पाच्या पायाची चप्पल मी घातली पायामध्ये.
हां, आणि जसं काय यूट्यूब फॅमिली आपला प्रश्न विचारत राहते की रियांशी तब्येत कशी आहे, तर रियांशी आज तुमच्याशी बोलते म्हणजे तर रियांशीला बरंच वाटतं, म्हणजे बोलतेच ती, पण आतमधून आणि बाबू किक मारतो.
किक देतोय.
ती मुवमेंट आम्हाला कॅप्चर करता येत नाही कॅमेऱ्यामधून, कारण ती ना होत नाही कॅप्चर. मी फील हात ठेवला ना तर मला फील होतं आणि तो खरंच म्हणजे <laughs> म्हणजे असं किंवा मी जेवल्याच्या ढेकर बेकर दिला तो असं रिस्पॉन्स करतो लगेच.
ब्लॉगर नाही बनायचंय तुला.
आणि मी आलो जास्त हलतो, मी फोन केला ना तरी ती बोलते अरे बाबू हलतोय, बाबू हलतोय, बाबू हलतोय, म्हणजे त्याला समजतं, म्हणजे ॲक्टिव्ह
म्हणजे बेबी मा आहे माझ्या पोटामध्ये, पण विचार जास्त हा करतो बेबीचा.
ॲक्टिव्ह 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 होत राहतं.
म्हणजे यांची कनेक्टिव्हिटी अशी आहे, यांची यांच्या ब्रेनपासून ते ह्या माझ्या पोटातले बाबू यांची अशी कनेक्टिव्हिटी असते.
खूप म्हणजे खूप भारी वाटतं. आणि खूप म्हणजे एक गोष्ट म्हणजे आपण किती बोललो तिला रियांशीला टेन्शन येतंय तर तिला तर आम्ही सगळे म्हणजे जी मम्मी पप्पा ताई सगळे बोलतात की तू टेन्शन घेऊ नको. आणि गोष्ट रियांशी नॉर्मलसाठीच ट्राय करणार आहे. जसं आम्ही डॉक्टरकडे पण गेलो तर डॉक्टर बोलला की नॉर्मल ट्राय करू आपण, तू स्ट्रॉंग राहा. तिला बोललं की मेन आईच्या हातात असतं, कारण तिची एक पद्धत आहे <laughs> तिने एकदा मनात घेतलं म्हणजे ती नॉर्मल होऊ शकते. सो रियांशीने मला बोलली पण आहे की मी नॉर्मलसाठी शंभर टक्के ट्राय करणार, शंभर टक्के. सो मला खूप प्राऊड फील होतं की रियांशी एवढी सेन्सिटिव्ह स्किन आहे, खरंच सेन्सिटिव्ह स्किन आहे.
सिरियस
तिला मी असं मारलं ना, असं मजाकमध्ये मारलं तर नाही कधी तिला मी असं मारलं ना तर रेड होतं लगेच. खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे तिची ती.
राहू दे, त्यांना वाटेल की एवढी जाडी बिडी दिसते तर काय कसली सेन्सिटिव्ह आहे.
नाही खरं डॉक्टर पण हां तिला म्हणजे ती नॉर्मली आजारी असं इंजेक्शन पण दिलं दिलं ना, आता माहिती नाही पण तिच्या मी तिचा नवरा, मला तिच्या फिलिंग्स माहिती आहे, तिला कसं होतं ती माझ्यासोबत शेअर करते आणि मी अनुभव घेतो त्या गोष्टीचा.
फक्त मी आता फुगले मध्ये ते ना आता थोडीशी.
म्हणजे एक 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 महिना तिला इंजेक्शन दुखतं कधी कधी, असं मारलं ना तिला. एकदा एक सांगतो तुम्हाला, दीड वर्षापूर्वी माझा आयफोन होता, तर मी असं चुकून खाली पाडलेला, त्याच्या पायावरती पडला, म्हणजे असंच मस्तीमध्ये त्याच्या पायाला चुकून लागला तो, तर पाय दोन महिने सुजलेला होता आणि असं ब्लॅक झाला होता ना तो.
त्या लगेच ब्लॅक डाग पडला होता पायाला. कोणाला वाटलं कुणी मारले का काय, काय लागले का काय असं वाटत होतं ते
आणि ही गोष्ट काय शेअर करतो मी तुमच्यासोबत, कारण तुम्ही आमची फॅमिली आणि तुमचं प्रेम हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरं जे ताई मित्र माझी हा जी फॅमिली त्यांच्या पॉझिटिव्ह कमेंटने रियांशी स्वतःला मोटिवेट करते, कारण तुमचा एक्सपिरियन्स तुम्ही शेअर करता कमेंटच्या याच्यातून. मग ती बोलते नाही म्हणजे मला पण होत नाही, म्हणजे दुसऱ्या ताईंना पण तसे झालं होतं, त्यांना पण वोमिटिंग झालं, कारण कमेंट करत कोण कोण की नाही होतं, तू डाव्या कुशीला झोपत जा, हा आम्हाला पण झोप येत नाही या साईडला, होतं तसं. आणि एक ताईने कमेंट केली होती की म्हणजे एट मंथचा ब्लॉग टाकला होता तिने की जेवण जात नाही, एक ताईने कमेंट केली होती की नाईन मंथला जेवण जायला लागलं, खरंच तसंच तिला नाईन मंथला जेवण जातंय, एट मंथपेक्षा नाईन मंथला ती खाते काहीतरी.
म्हणजे जे कमेंट करतात त्यांचे एक्सपिरियन्स पण कुठेतरी मला ते कनेक्ट होतात आणि ते रिअल वाटतात.
हां तर खरं. आणि आम्ही शेअर करण्याचा उद्देश पण असा असतं की तुम्ही तुम्हाला रियांशीचं काय होतं ते समजलं पाहिजे, तुमच्या जे चांगले एक्सपिरियन्स आहे ते आम तुम्ही आमच्यासोबत शेअर करतात ना, सो मग मोटिवेट होते रियांशी, म्हणजे आम्ही तर करतोच पण मेन तुम्ही पण तिला मोटिवेट करता. सो तुम्ही असंच मोटिवेट करत राहा. आणि मेन गोष्ट म्हणजे आपला ब्लॉग या गोष्टीसाठी काढतो की रियांशीची डिलिव्हरी डेट, राईट ना? रियांची तब्येत तर खूप बरी आहे आणि डिलिव्हरी डेट तर ओके ओके सगळं ओके, म्हणजे तिचं होमोग्लोबिन सगळं काय ओके, जे रिपोर्ट आपल्याला आले होते ते काय होतं ते हा माझा कधी काय कन्व्हर्सेशन म्हणजे
डिलिव्हरी सगळं आता ओकेच सांगितलंय डॉक्टरांनी, सगळं नीट आहे, फक्त आपल्याला वेट करायचं आहे. हां, हिमोग्लोबिन हिमोग्लोबिन वगैरे ब्लड सगळं नीट आहे माझं, काय असं प्रॉब्लेम नाहीच आहे.
हां
पण आता बघू, तुम्हाला माहिती पडेल बेबीचं वेट बीट किती सांगतात काय, त्यानुसार समजेल की म्हणजे कसं.
हां कारण सेवन मंथची सोनोग्राफी झाली, नाईन मंथची झाली नाही अजून, म्हणजे ती मध्ये घेतात ना ती सोनोग्राफी, because ते मध्ये हां म्हणजे ते डॉक्टरचा एक्सपिरियन्स होता, हाताने चेक करतात ते.
त्यांनी नाही केली ते बोलतात गरज नाही वाटली सोनोग्राफीची. आणि तसं पण चेकअपला गेलं तर त्यांच्याकडे छोटी मशीन असते, त्याच्यामुळे त्यांना कळतं त्यांच्या माहितीसाठी.
हां हां ते केलं होतं चेक, बाबूचं वेट बीट दिसतं, म्हणजे वेट म्हणजे मुवमेंट दिसत होती. तर खूप बरं वाटलं की डॉक्टर बोला टेन्शन घेऊ नको रियांशी, सगळं.
ओके, सगळं ओके सांगितलं, फक्त आता वेट करायचं. डॉक्टर बोलले की नॅचरली पेन वगैरे होऊ दे बोलले.
हां कारण नॉर्मल
त्यांना लोकांना सांगत होते, मी नंतरला बाहेर बसले होते, नंतर मम्मी वगैरे हे भाऊ आतमध्ये होते.
सगळं म्हणजे डिस्कस केलं.
डॉक्टरसोबत या लोकांनी काय डिस्कस केलं मला माहीत नाही.
आणि तुम्हाला जसं मी लास्ट ब्लॉगमध्ये पण तुम्हाला ज्यांनी बघितलं नसेल ब्लॉग त्यांना सांगतो की रियांची डिलिव्हरी तिच्या माहेरी होणार आहे, कारण पहिली डिलिव्हरी रियांशीची. सो आम्ही तर काळजी घेतोच, माझे मम्मी पप्पा सगळे काळजी घेतात, पण इथं इकडच्या वातावरणामुळं आणि नंतर डिलिव्हरीनंतर बाबूला इथं राहायचं म्हणजे इकडचं वातावरण चांगलं आहे. सो आम्हाला वाटतं की ते इथं एन्जॉय केलं पाहिजे. बोलतात ना लहान पोरांनी इकडे एन्जॉय केलं गावी माहेरी, कारण आपल्या इथं असं आता गाव राहिलं नाही आहे. सो आम्हाला वाटतं की बाबूने इथं एन्जॉय केलं पाहिजे, कारण रियांशीच्या इथं बॅक साईडलाच डोंगर आहे, ते तुम्हाला पण दाखवणार नाही जेव्हा बाबू येईल आपला, सगळं शेअर करणार.
आजूबाजूला नंतरला. आता तर कोण मला सोडणार नाहीच आहे. तर आत्ताच आम्ही दोघं जाऊन व्लॉग वगैरे करून आलोच तिथे जाऊन.
हां हां आणि खरं सांगू मला ना तिच्याकडे असं वाटतं की हिला सोडून जाऊ नको, पण जावं लागतं मला.
मला पण वाटतं. मग आता हे दोन दिवसासाठी आले तर असं वाटते कशाला चालले कशाला चालले. आता पण मी तुम्हाला बारा वाजता निघणार होतं, पण आता किती वाजले आले, साडेतीन झाले असतील.
तीन साडेतीन झाले, म्हणजे असं नाही ना हो नाही हो, पण शेवटी जावं लागतं, काम असतात म्हणजे.
काम पण इम्पॉर्टंट आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे आता.
<laughs> आजच्या डेट
म्हणजे काम तुम्ही आता एकदम खरं बोलत तर तुम्हाला माहिती आहे खर्च छोटे मोठे असतात, तर काम पण इम्पॉर्टंट आहे.
हां
तर सो मी पण इम्पॉर्टंट आहे त्यांच्यासाठी, बाबू पण इम्पॉर्टंट आहे आणि काम पण इम्पॉर्टंट आहे, राईट ना?
तसं होत राहतं ती गोष्ट.
सो तर असं आहे. तर याच्यात
काय का मला असं असं मन भरून येतं यार की म्हणजे माझ्या बायकोची तारीफ किती करू आणि काय, म्हणजे असं वाटतं यार की लवकर बाबू आला पाहिजे बाहेर असं वाटतं.
तुम्हाला काय सांगायचं अजून आपल्या फॅमिलीला?
पण डॉक्टर बोलतात त्याला
ते डॉक्टर बोल काय बोलले तेव्हा की तुम्ही का टेन्शन घेता, तुम्ही एवढी घाई करू नका, त्याच्या टाईममध्ये त्याला होऊ दे.
काय बोलले त्याचा वेळ आला तो बरोबर आहे. कारण म्हणजे आम्ही ऐकलं होतं की नाईन मंथ लागल्या लागल्या बाबू येतो बाहेर असं सांगत होते, माझ्या घरातले पण सांगत होते की नाईन मंथमध्ये बा
हां, हो ना. ते आपण किती घाबरलो होतो स्टार्टिंगला इथे यायच्या आधी.
हां म्हणजे त्याला थोडं पेन झालं होतं तेव्हा, तर आपल्याला वाटलं हां
ते कमरेच्या इथे पेन होत होतं आणि पोटाच्या इथे, तर असं वाटत होतं सगळ्यांना का तुमची डिलिव्हरीच होणार आहे का तेव्हा. आणि तेव्हा विक्रांत पण घाबरलो होता फुल.
हां मग त्या टाइम थोडं भीती वाटली आम्हाला.
विक्रांतला पण वाटलं आता हिची डिलिव्हरी वगैरे होऊ शकते.
मला एकदा मम्मीला कॉल केला तर मम्मी बोलली की ना तसं होतं ना.
आणि प्लॅन पण झाला इथे यायचं त्या टायमाला, आणि तेव्हा आमचा प्लॅन कॅन्सल होऊन आम्ही मग सेकंड प्लॅन करून मग आलो.
हां मम्मी बोलली की मग ते नंतर हिला ती नंतर काय बोलले दोन तासानंतर बोलते आता पेन होत नाही आहे.
हां,
मग तिला कुठला पेन होतं ते चुकीचं वेगळं पेन होतं पण कारण फर्स्ट एक्सपिरियन्स कुठल्याच मुलीला समजत नाही की ते म्हणजे नॉर्मली लेबर पेन कसं असतो आणि कसं नसतो.
मलाच नाही समजलं काय पेन होतं.
सो तिच्यासाठी पण ते एक कन्फ्यूजवाली गोष्ट होती.
गोष्ट खूप कन्फ्युज वाली गोष्ट आहे.
मग तिला पण भीती वाटत होती. मग तिने मला सांगितलं. सो मी मम्मीला सांगितलं, मम्मीने लगेच फोन लावला तिच्या मम्मीला, सगळं डिस्कस झालं, निघायला तयार झाले. पण दोन तासानंतर <laughs> लगेच पेनच थांबलं तिचं. सो तो नॉर्मली सगळे रिलॅक्स झाले. बोलले ठीक आहे आपण नेक्स्ट वीकला निघू.
तुम्ही पण म्हणजे माझ्यासारखे कोण असेल त्यांना पण असं नाईन मंथला स्टार्टिंगला पेन वगैरे घाबरू नका, असं काही नाही.
म्हणजे होतं तसं हां
म्हणजे होणाऱ्यांची होऊ पण शकते डिलिव्हरी, पण बोलतात की तो पेन खूप जोराजोरात होतो.
जोरात होतं म्हणजे नॉर्मल झालं लगेच.
पण मला असं नॉ जोरात होऊन नॉर्मल होत होता ना तेव्हा, तर नॉर्मल झाला तर सो त्याच्यामुळे आम्ही जास्त मग टेन्शन नाही आलं तेव्हा. जर तो पेन जर माझा कंटिन्यू झाला असता ना पाच सहा तास, तर आपल्याला हॉस्पिटलला तेव्हा लगेच जायला लागलं असतं.
रियांशी बोलते खरं सांगू, रियांशी जेव्हा ब्लॉगिंगमध्ये बोलते ना मी असं शांत का बसतो, कारण मला तो बोलणं आवडतं. कारण मी खरं सांगू माझ्यापेक्षा रियांशी खूप बेटर बोलते आणि मला खूप चांगलं वाटतंय.
तुम्हाला माहिती आहे ना ॲक्च्युली पोरांना जास्त बोलता येत नाही, ते आतून खूप फील करतात.
नाही मी बोलतो खूप, पण आपलं जर पार्टनर असतात ना
तरी पण हा बोलतो, पण तू आता तर ब्लॉगमध्ये बोलायला लागला, मीच बोलायची.
अगं मग छान वाटतं ना. आणि खरं चला आता मी जास्त तुमचा वेळ घालवत नाही, कारण खूप म्हणजे मेन कमेंट्स आहेत. नाईन मंथचा ब्लॉग टाकला त्यापासून कमेंट्स येतात, ते इन्स्टाला पण मेसेज येतात, ते प्रत्येक टाइम फर्स्ट मंथपासून मेसेज येतात ते माझ्या आयडीला हिच्या आयडीला. सो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ख म्हणजे डॉक्टरनी एक डेट दिली आम्हाला. काय डेट दिली सांगू का?
सांगा.
नाईन फेब सांगितलं डॉक्टर, नाईन फेबपर्यंत हिची डिलिव्हरी होऊ शकते
ती डॉक्टरांनी सांगितलेली चेकअपच्या टायमाला आणि सोनोग्राफीमध्ये पण तीच डेट दिलेली आहे, पण माहीत नाही आता.
सांगितलं. हां नाईन फेब. पण ते सोनोग्राफी तर पाठी पुढं ते टिपिकली होतात.
पण डॉक्टर बोलले की त्याच डेटला होईल असं काही नाही.
हां मग आम्ही विचारलं की म्हणजे आम्ही म्हणजे नॉर्मली इनोसंट पोरासारखं आम्ही त्यांना विचारलं, म्हणजे आधी पेन झाला तर आम्ही येऊ शकत नाही का, बोलतात ना तर नाही.
आम्हाला समजतच नव्हतं तेव्हा, म्हणजे जेव्हा दोघं गेलेलो तेव्हा.
हां मी बोललो नाईन फेबला, म्हणजे नाईन फेबच्या आधीच पेन झाला तिला काय करायचं आम्ही, तर बोललो तेव्हा जसं पेन झालं तुम्ही घेऊन येऊ शकता, तुम्ही नाव नोंदवले म्हणजे तुम्ही कधी पण घेऊन येऊ शकता तिला, असं नसतं ते.
ते येऊ शकतं.
पण नाही झालं तर तुम्ही नाईन फेबला या, म्हणजे आपण बघू पुढची प्रोसेस काय ती. ठीक आहे ना?
नाईन फेबलाच ते बोलले नाही पण एक्झॅक्टली यायला, पण त्याच्या आधी पण कधी पण होईल प्लॅन काय ते.
हां
जर काय ते पेन झालं तर कधी पण दुपारी झालं रात्री झालं कधी पण जायचं, म्हणजे आत्ता झालं तरी पण जाऊ शकतो आहे की नाही.
तर लवकर आणि नाही झालं हो. तर मला इथं बोलते तू गेल्यानंतर मला पेन झालं, तर काय टेन्शन घेऊ नको.
तर आम्ही हा मला तेच भीती वाटते कधी कधी. तसे आहेत आपली माणसं, पण असं वाटतं हा माझ्यासोबत पाहिजे.
मी तिला बोललो मी घरी जातपर्यंत पेन पण आला तरी मी रिटर्न येईन बोललो. <laughs> सो रियाची फायनल डेट सांग नाईन फेबपर्यंत होईल ती, म्हणजे फेब्रुवारीचा लविंग मंथ असतो त्या टायमाला आपला बाबू येणार, बेबी असो किंवा गर्ल असो, गर्ल बॉय असो, कोणीतरी येणार आहे.
आणि का आणि मेन गोष्ट ते पण तुम्ही क्लिअर करा. तुम्ही बाबू बाबू बोलता तर काय त्यांना वाटतं हा,
बाबू हा बाबू म्हणजे छोटा बाबू तो बाबू असतो. आता आमची तर आधी आहे तिला बाबूच म्हणतो आम्ही, ती पण गर्ल आहे बाबू, घरी पण आहे बाबू, सगळे बाबूच बोलतात नॉर्मली.
कारण की बाबू आम्ही काय बोलतो असं नाही की म्हणजे बॉयच्या ह्याच्याने बाबू वगैरे असं काही नाही.
आणि आम्ही त्या गोष्टी स्टेबल आहे, म्हणजे मुलगी हो की मुलगा आम्ही सांभाळू शकतो.
हम्म. आणि ते काही होते, मुलगा होते मुलगी होते, त्याच्यावरती आमचं खूप प्रेम असणार आहे, खूप.
हां खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप, कारण ती गर्ल झाली तर नॉर्मली मी जास्त रियांशीसारखं प्रेम करणार तिला, बॉय झाला तर रियांशी मी असं बघितलं कनेक्टिव्हिटी अशी असते, बॉयची प मम्मीसोबत असते आणि गर्लची पप्पासोबत असते, कारण मी बघितलं हर ठिकाणी.
पप्पासोबत असते.
सो मला असं वाटतं की काही झालं तरी आम्ही दोघं स्टेबल आहे त्या गोष्टीसाठी आणि आम्ही सांभाळू शकतो.
आम्ही खूप हां, आणि आम्ही कॅपेबल आहोत त्या गोष्टीसाठी, आम्ही सांभाळू शकतो आणि आम्हाला माहिती आहे की आपली जिम्मेदारी काय आहे.
बघ फक्त तुम्ही तुम्ही आम्हाला कमेंट्स करत जा, विक्रम कुठे चुकतो, कसं असतं कुठे कुठे टप्प्यावरती आपण चुकतो कुठे कुठे, तुम्ही सजेस्ट करत जा आणि तुमचं आम्ही ऐकू, कारण मी तुम्हाला फॅमिली बोलतो आधीपासून. आणि खूप
कारण की खरी गोष्ट सांगू तर ह्याच्यातले जे लोकांनी सांगितले त्यांचे कनेक्ट झाले आपल्यासोबत, सिमटम्स झाले कनेक्ट, आणि मला पण छान वाटलं का चला मला एकटीला असं काही होत नाही, समोरचे त्यांना पण होतंय, म्हणजे एक पॉझिटिव्हिटी भेटते.
हां हो, ती रिस्पॉन्सिबिलिटी आली तर आपण मॅच्युअर होत जातो. आणि कसं आहे कुठे कुठल्या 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 स्टेपला कसं असतं माहिती आहे का, मॅच्युअरपणा पण पाहिजे आणि एक बचपना पण पाहिजे. Because फक्त मॅच्युरिटी सिरियस, हां बचपनामध्ये एन्जॉय करतो, हां पण सिरियसनेस पण हवी लाईफमध्ये, मजाकमध्ये पण पाहिजे.
जीवन जगायचं आहे तर बचपन बचपना पण पाहिजे आणि काय बनायचंय तर मॅच्युअरपणा पण पाहिजे.
Because उद्या कोणाला असं वाटायला पाहिजे यार आपलं आयुष्य आपल्याला फास्ट का करत जरा, कधी कधी आम्हाला वाटतं. तुम्ही पण नोटीस केलं असेल, लहानचे मोठे कधी आपल्याला समजत नाही.
समजलं, आम्हालाच समजलं नाही की आम्ही म्हणजे लहानाचे मोठे झालो, शाळा कधी शिकलो, कॉलेज कधी शिकलो, जॉब कधी केलं, प्रेम कधी केलं, फिरलो कधी, भेटलो कधी, गाडीमध्ये फिरलो कधी, लग्न कधी केलं, आपलं आता बच्ची पण ना डॅड आणि मॉम कधी झालं.
<laughs> समजलं, प्रेम झालं, लग्न झालं, सो असं वाटतं की <laughs> म्हणजे दिवस, हा म्हणजे ते एक एन्जॉयमेंटची थिंकिंग आहे, ते शेअर करतो आम्ही तुमचं सगळं. तर ठीक आहे गाईज, I hope तुम्हाला हा व्लॉग आमचा आवडला असेल. सो रियांशी तू बोलला, तू बोलला मला खूप भारी वाटतं. मेन म्हणजे रियांशी व्लॉग एंड करते मला खूप बरं वाटतं.
आता गाईज तुम्हाला याच्या पुढचे पण व्लॉग्स आपले येतीलच. आता तुम्हाला तर माहिती आहे याच्या पुढे तर काय व्लॉग्स असणार ते तुम्ही समजून जा.
हां
तर आपले डिलिव्हरीचे व्लॉग हॉस्पिटलचे
आणि मेन गोष्ट, हां मी विसरलो एक गोष्ट म्हणजे की तिला तुम्ही पण मोटिवेट करा की नॉर्मल डिलिव्हरी जास्त का पेन होतं ते मला माहिती आहे, कारण मुलींचं दुःख मुलीलाच माहिती आहे आणि मुलगी खूप स्ट्रॉंग असते. आता जे ताई लोक माझे व्हिडिओ बघत असतात त्यांना पण माहिती आहे की त्यांचं फिलिंग ते समजू शकतात. आणि एक बाबूला जन्म देणं खूप मोठी गोष्ट असते आईकडून.
बोलतो ना काय डिलिव्हरी म्हणजे बाईचा
हां डिलिव्हरी म्हणजे बोलतात ना की बाईचा दुसरा जन्म असतो, पण ते असं दुसऱ्यांकडून ऐकणं आणि आपली बायको प्रेग्नंट असताना आपण तिची केअर करून तिला वॉमिटिंग होतात, तिला चालता येत नाही, रात्रभर ती झोप झोपत नाही, एक एक तासाला उठते ती. मी खरं सांगू, मी झोपल्यावर ती उठते, किती राऊंड मारते, मला मध्ये जाग येते, ती बोलते तू झोप, कारण तिचा प्रेम आहे माझ्यावर. मग ती बोलते झोप, ती जाऊन येते. पण मला अनकम्फर्टेबल वाटतं यार, हिची झोपच पूर्ण होते आणि आपल्याला मिनिमम सात आठ तास झोप लागते. मग हिला तर बाबू तर लाथा मारतो, घुसं मारतो, ते कसं ती राहते.
किती
ती बोलते आता मी एवढं केलं असेल तर मला असं प्राऊड फील होतं की रियांशी खरंच खूप स्ट्रॉंग झाली. जसं मी तिच्याशी प्रेम केलं तर तशी नाजूक होती, आज ती
नाजूकपासून मी स्ट्रॉंग झाली की नाही, किती नाजूक होती मी, पण मी झाली स्ट्रॉंग.
हां झाले झाले स्ट्रॉंग.
कारण की एक बोलू तर गाईज मला पण भीती वाटते, पण मी नाही घाबरणार आहे. सो बघू काय होईल ते. आता काय वाटत नाही मला, पण असं वाटतंय
परत तुम्ही पण रियांशी रियांशीसाठी प्रेयर करत जा, तुम्ही पण खूप देवाला सांगत जा की रियांशीला अजून पॉवर द्यावे. जेव्हा ती लेबर रूम, लेबर रूमचं नाव ऐकलं तर तिला भीती वाटते, तिला
ते लेबर असं लेबर रूम नाव असलं ना, ऑपरेशन थिएटर, लेबर रूम, मला खूप भीती वाटते.
तिला खूप भीती वाटते. तुझे ताईन तुम्ही अनुभवला असेल ते रियांशीला सांगा काय टेन्शन घेऊ नका तू, आम्ही आहे सोबत. तर तुम्ही सोबत राहा. जेव्हा ती डिलिव्हरीला जाईल मी तर पोस्ट टाकणार आहे इंस्टाला, पण तुम्ही त्या टायमाला खूप प्रेयर करायच्यासाठी. बस एवढीच आमची इच्छा, माझी इच्छा आहे की माझ्या बायकोला आणि बाळाला काय झालं नाही पाहिजे, सुखरूप दोघं घरी आले पाहिजे. कारण याच नंतर बाबूला इथं बसून तुमच्यासोबत बोलायचं मला. So thank you so much, तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघितलं. तर भेटू आम्ही अशाच न्यू ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.